नमस्कार, मी Sujata, Sujata Aaipan ह्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये मी एक माझा मुलीबरोबरचा अनुभव तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. सध्या वातावरणामध्ये व्हायरल इन्फेक्शन हे खूप चालू आहे. लहान मुलांना, मोठ्यांना तर होत नाही आहे, पण लहान मुलांना व्हायरल इन्फेक्शन हे खूप चालू आहे. आत्ताच 3-4 दिवसापूर्वी म्हणजे मागच्या शुक्रवारी माझ्या मुलीला हेच व्हायरल इन्फेक्शन झालेलं. हाच अनुभव मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. ह्या व्हायरल इन्फेक्शनमध्ये खूप जास्त प्रमाणात लहान मुलांना ताप येतोय, म्हणजे एकदम हाय डिग्री टेम्परेचर, म्हणजे एकदम 102 103 असा ताप येत आहे. त्याच्यामध्ये वेगळे सिम्पटम्स पण आहे. ही तिला सिम्पटम्स काय होते, मी तिची काळजी कशी घेतली, डॉक्टरांनी मला याच्यावरती काय सल्ला दिला, हे सगळं आज मी माझ्या ह्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तापाच्या बाबतीमध्ये सध्या ताप येत आहे म्हणून तापावरती मी वेगळा व्हिडिओ पण बनवलेला आहे की व्हायरल इन्फेक्शन म्हणजे काय, बॅक्टेरियल इन्फेक्शन म्हणजे काय, त्याच्यात किती प्रमाणात ताप येतो, आपण काळजी कशी घ्यायची, खायला काय द्यायचं, मी वेगळ्या याच्यावरती व्हिडिओ बनवलेला आहे. तो कालच मी माझ्या चॅनलवरती टाकलेला आहे. त्यामुळे जर तापाबाबतीत जर तुम्हाला माहिती हवी असेल तर त्याचा व्हिडिओ माझ्या चॅनलवरती आहे, तिथे जाऊन तुम्ही चेकआउट करू शकता. पण सध्याच्या वातावरणामध्ये जो व्हायरल इन्फेक्शन आहे त्याच्याबरोबर जे इन्फेक्शन आता होत आहे ते व्हायरसचं जे इन्फेक्शन लहान मुलांना होत आहे ते खूप वेगळ्या प्रकारचं आहे. म्हणजे जो ताप येतोय तो उतरतच नाही आहे औषध दिल्यानंतर. हाच एक्सपिरियन्स मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. माझा अनुभव, कदाचित माझा जर हा एक्सपिरियन्स तुम्ही ऐकला तर तुम्हाला पण याच्याबद्दल काही टिप्स मिळतील. आपल्या बाळाला जर जास्त ताप आला तर जास्त स्ट्रेस येणार नाही. हे सगळ्या टिप्स मी सांगणार आहे की डॉक्टरांनी काय सल्ला दिला, मी तिची कशी काळजी घेतली, किती दिवस ताप राहिला आणि किती दिवसामध्ये जातो. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. परंतु जर त्याआधी चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. असेच माझ्या मुलीबरोबरचे अनुभव, बेबी केअर असेल, बेबी टिप्स असतील किंवा मग बेबी फूड रेसिपीज असतील, ॲक्टिव्हिटीज असते, असं सगळं मी माझ्या चॅनलवरती शेअर करत असते. त्यामुळे प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. जर कोणता नवीन व्हिडिओ माझ्या चॅनलवरती आला तर त्याची नोटिफिकेशन तुम्हाला भेटून जाईल. व्हिडिओला सुरुवात करूया की हे व्हायरल इन्फेक्शन माझ्या मुलीला आत्ता मागच्या शुक्रवारी झालेलं. शुक्रवारच्या दिवशी सकाळी म्हणजे ती नॉर्मल उठलेली. नॉर्मल उठल्यानंतर ती स्कूलला जाती. स्कूलला गेल्यानंतर तिला सकाळीच थोडा थोडासा खोकला चालू झालेला. मला असं वाटलं नॉर्मल खोकला असेल, काहीतरी तेलकट वगैरे काल खाल्ला असेल म्हणून नॉर्मल खोकला असेल, म्हणून मी एवढं काही दुर्लक्ष केलं नाही. पण ताप वगैरे त्यावेळेस तिला काही नव्हता. सकाळी उठल्यानंतर मग ती स्कूलला गेली. स्कूलला गेल्यानंतर स्कूलवरून आल्यावरती ती थोड्या वेळ झोपते. हा थोडीशी मला ती वीक वाटत होती म्हणून पाणी वगैरे पेली, जेवण वगैरे, म्हणजे तिचं जेवण असतं स्कूलवरून आल्यावर थोडंफार जेवण केलं आणि झोपी गेली. झोपी गेल्यानंतरच ताप आला आणि जो ताप आला ना तो एकदम हाय फेवर होता. मी ताप आल्यावरती नेहमी चेक करत असते. एकदम हाय फेवर म्हणजे एकदम 102 101चा असा ताप आला. आणि मग मी लगेच इमिजिएटली तिला औषध दिलं. औषधाची बॉटल, तापाचं औषध हे नेहमी माझ्याबरोबर असतंच. लहान मुलं असल्यावरती तापाचं औषध हे असणं आपल्या डॉक्टरांना, आपले ज्या मुलाचा डॉक्टर आहे त्यांना विचारून तापाचं औषध नेहमी आपल्याबरोबर ठेवा, कारण की कधी संध्याकाळी वगैरे असा ताप वगैरे आला तर इमर्जन्सी पाहिजे. म्हणून मी तापाचं तिला औषध दिलं, कारण की तिचा व्हायरलचा ताप हा नेहमीच मला माहिती आहे. व्हायरलचा ताप तिला 3-4 महिन्यातून हा नेहमी कधी गावाला वगैरे गेलो, वातावरणामध्ये चेंज झाला तर व्हायरल इन्फेक्शन हे तिला नेहमी होतं. व्हायरलचा ताप हा मला तिचा माहिती आहे म्हणून मी तिला औषध दिलं आणि औषध दिल्यानंतर तो ताप आहे थोडासा उतरला, एक तासामध्ये उतरला आणि मग ती नॉर्मल खेळायला वगैरे लागली. मग मला असं वाटलं काहीतरी म्हणजे एक्झर्शन वगैरे झाला असेल त्याच्यामुळं, कारण की आदल्या दिवशी थोडंसं आम्ही फिरायला गेलेलो होतो, एक्झर्शन वगैरे झाला असेल म्हणून आला असेल ताप आणि तो उतरला पण. आणि उतरल्यानंतर 2-3 तास काय तिला ताप आला नाही. मग 3-4 वाजले संध्याकाळचं, तर आम्ही दररोज गार्डनला जातो. तर मी ह्यावेळेस तिला म्हटलं की आज नको गार्डनला जाऊ, आपण आज इथंच खेळूया. तर नाही, मला बोलली मला गार्डनला जायचं, थोडीशी रडायला लागली. आमची सवय आहे दररोज 4-5 वाजता गार्डनला जायची. तर मग तिला मी गार्डनला घेऊन गेले आणि गार्डनमध्ये गेल्यानंतर थोडा थोडा तिचा ताप परत चढायला सुरुवात झाली. मग आम्ही काहीतरी अर्ध्या एक तासात पुन्हा घरी आलो आणि मग पुन्हा तिला ताप आला. आणि ताप जो आला ना तो खूप जास्त प्रमाणात आला, एकदम म्हणजे 102 103 थोडासा वाढत चालला, पण जो आला तो एकदम 101 102 इतकाच आला. मग तिला काहीतरी मी 8-9 वाजता याचं औषध दिलं. थोडंसं तिने जेवण पण केलं, म्हणजे इतकं काही विकनेस नव्हता तिला. थोडंसं तिने जेवण केलं, जेवण पण जास्त केलं नाही, थोडीशीच फक्त भाजी चपाती खाल्ली. आणि मग त्याच्यानंतर तिला मी औषध दिलं. औषध दिल्यानंतर तो ताप तरी उतरायला रेडी नव्हता. जो संध्याकाळी शुक्रवारच्या संध्याकाळी जो ताप आला, औषध मी 9 वाजता दिलं. 9 वाजता औषध दिल्यानंतर सुद्धा ताप उतरत नव्हता. म्हणजे 10 वाजले, 11 वाजले, 12 वाजले. मग मी घाबरून गेले खूप, कारण की दरवेळेस व्हायरलचा तिला ताप आला तर ताप आल्यानंतर शक्यतो औषध दिल्यानंतर उतरला, जो दुपारी तिचा उतरला होता, पण तो ताप उतरतच नव्हता. काहीतरी 2:30-3 वाजता थोडासा हळूहळू नॉर्मल कमी झाला आणि थोडासा उतरला 4 वाजेपर्यंत. मग 4 वाजेपर्यंत उतरल्यानंतर ती थोडा वेळ झोपली, म्हणजे रात्रीच्या टायमिंगला. आणि जसा तिचा ताप होता तो उतरत नव्हता, 10-11 वाजले तर मी तिला सारखं औषध दिल्यानंतर पण 1-1.5 तासाने पण ताप उतरत नव्हता, म्हणून मी तिला सारख्या पट्ट्या वगैरे करत होते. तिचं अंग म्हणजे कोमट पाण्याने त्याच्यात थोडं मीठ टाकून त्यांनी पुसून घेत होते. पुसल्यावरती थोडंसं नॉर्मल टेम्परेचर व्हायचं, पण ते टेम्परेचर काही कमीच होत नव्हतं. 3-4 वाजले, 3-4 वाजता मलाही थोडीशी झोप लागली आणि थोडासा ताप उतरल्यामुळे तिला पण झोप लागली. 3-4 वाजता 4 वाजता पुन्हा ताप आला. 3 तास तिचा ताप काय 3 ते 4 तास उतरत नव्हता. 4 तासांनी ताप उतरला आणि पुन्हा 1 तासांनी तेवढाच ताप आला, 102चं टेम्परेचर. म्हणजे मला मी रिसर्च केलेला आहे तापावरती, मला माहिती आहे व्हायरल इन्फेक्शन आणि बॅक्टेरियल इन्फेक्शनमध्ये काय होतं. अचानक जेव्हा हाय फेवर असतो त्यावेळेस व्हायरल इन्फेक्शन होतं हे मला माहिती आहे. पण हा ताप उतरायलाच रेडी नव्हता मला तिचं, कारण की व्हायरल इन्फेक्शनमध्ये एकदा औषध दिलं ना 5 ते 6 तास तरी ताप उतरतो, 6 तासांनी तो पुन्हा येतो. परंतु हा 3 ते 4 तास पण ताप उतरत नव्हता. त्याच्यामुळे मी तिला इमिजिएटली डॉक्टरकडे नेला सकाळी 8 वाजता. डॉक्टरकडे नेल्यानंतर तिचं अंग हे गरमच होतं आणि थोडासा तिचा खोकला हा चालूच होता, त्याच्यामुळे वेगळे सिम्पटम्स पण होते, खोकला हा थोडासा चालूच होता. आणि मग त्याच्यानंतर 8 वाजता ज्यावेळेस मी तिला डॉक्टरकडे नेलं, डॉक्टरांनी नेल्यानंतर मी त्यांना ताप मग टिपून ठेवला, आता किती वाजता आला हे सगळं सांगितलं. त्यावेळेस डॉक्टरांनी असं सांगितलं का सध्या व्हायरल इन्फेक्शन चालू आहे, पण व्हायरल इन्फेक्शन बरोबर तिला दुसरं पण इन्फेक्शन झालं आहे, कारण की ताप हा उतरत नाही आहे. त्याच्यामुळं मग तिचं ब्लड चेक करायला लावलं. ब्लड चेक केल्यानंतर ते म्हटले की जर इन्फेक्शन जर जास्त असलं, म्हणजे त्यांना माहीत होतं की इन्फेक्शन आहे म्हणून त्यांनी अँटीबायोटिक आणि एक तापाची औषधाची, म्हणजे तापाचं औषध असतं ते थोडंसं ताप आणि सर्दीचं असं मिक्स औषध असतं, ते औषध दिलं त्यांनी. आणि ते दिल्यानंतर मग मी तिला तिथं लगेच ते औषध दिलं. थोडंसं खाल्लेलं होतं तिने, जास्त नाही, एकदम थोडंसं पोहे खाल्लेले होते. आणि मग औषध दिल्यानंतर लगेच मी औषध दिलं आणि डॉक्टरांनी ब्लड चेक करायला लावलं. डॉक्टर फक्त म्हटले मला माहिती आहे हे इन्फेक्शन आहे सध्या, म्हणजे मुलांना हे इन्फेक्शन होते, पण जर जास्त इन्फेक्शन असेल, खूपच इन्फेक्शन असेल तर मग तिला ॲडमिट करावं लागेल असं बोलले. आणि मग त्याच्यामुळं मग तिची ब्लड चेक केलं, CBC वगैरे चेक केला तर नॉर्मल होत्या, म्हणजे पॉझिटिव्ह जास्त हे काही आलं नाही, जास्त इन्फेक्शन नव्हतं, थोडंच प्रमाणामध्ये होतं. त्याच्यामुळे मग तिला ॲडमिट वगैरे केलं नाही. जे त्यांनी अँटीबायोटिक दिलेलं, एक तापाचं औषध दिलेलं तेच मी तिला दिलेलं, आणि एक खोकल्याचं औषध हे माझ्याकडे ऑलरेडी घरी होतं, ते पण एक खोकल्याचं औषध दिलं, कारण की तापाबरोबर थोडासा खोकला पण चालू झालेला, तापाबरोबर थोडासा खोकला पण चालू झालेला. मग औषध दिल्यानंतर म्हणजे शनिवारच्या दिवशी, शुक्रवारी ताप सुरू झाला, शनिवारच्या दिवशी दुपारपर्यंत औषध दिल्यानंतर दुपारपर्यंत ताप उतरला, परंतु हलका हलका ताप येत होता. नंतर 8 वाजता संध्याकाळचा, शनिवारच्या रात्री 8 वाजता ताप आलेला, पण योग्य अँटीबायोटिक आणि औषध दिल्यामुळे तो ताप उतरला आणि रविवारी ती पूर्णपणे क्लिअर झाली. माझं एवढंच म्हणणं आहे की हे जे आत्ताचं व्हायरल इन्फेक्शन आहे, म्हणजे जे आत्ता वातावरणामध्ये आहे, लहान मुलांना व्हायरल इन्फेक्शन होतं आहे, तिच्याबरोबरचे काही स्कूलमधले मुलं पण आहेत त्यांना पण हे व्हायरल इन्फेक्शन होतं आहे. जो ताप येतोय तो डायरेक्ट अचानक 101 102 येतोय. मी हॉस्पिटलमध्ये गेल्यावरती पण मी बघत होते की काही मुलांना फिट पण येत होती, त्याच्यामुळे जास्त ताप आल्यामुळे काही काहींचा म्हणजे इम्युनिटी सिस्टम जर चांगली नसेल तर असं होतं, मला डॉक्टर बोलले. पण हिच्या बाबतीत मला बोलले तिला येणार नाही ना, तर बोलले नाही फिट वगैरे नाही येणार जर ती म्हणजे सहन करत असेल तर. मग 102 103 इतका ताप होता, योग्य औषध दिलं, अँटीबायोटिक लवकर दिले म्हणून तिचा ताप हा लवकर बरा झाला एक दिवसामध्ये. नाहीतर मी काय करते, इतर वेळेस जो तिला ताप येतो म्हणजे 3-4 महिन्यापूर्वी असा, म्हणजे ते 3-4 महिन्यातून तिला ताप येतो, तर तो 3 ते 4 दिवस राहतो, म्हणजे व्हायरलचा ताप हा 3 ते 4 दिवस राहतो. पण यावेळेस मग मी अँटीबायोटिक दिल्यामुळे, डॉक्टरकडे नेल्यामुळे 3 दिवसातच तिचा तो पूर्ण ताप हा कव्हर झाला आणि ती 3 ते 4 दिवसामध्ये म्हणजे तीनच दिवसात उतरला. शुक्रवार, शनिवार, रविवारी सकाळी थोडासा हलका हलका ताप आलेला, रविवारी पण तिला जास्त काही ताप आला नाही, एकदम हाय फेवर इतका आला नाही. मग सोमवारी, कारण की औषध तिचे तापाचे आणि अँटीबायोटिकचे औषधं चालू होते, त्याच्यामुळे तो ताप आला नाही.
मग मी तिला सोमवारी स्कूलला नाही पाठवलं, सोमवारी ती पूर्णपणे बरी झाली आणि मग तिला मी मंगळवारी स्कूलला पाठवलं. तर अशा पद्धतीने जे आत्ता वातावरणामध्ये व्हायरल इन्फेक्शन आहे, जो ताप जो तो येत आहे, तो काही पॅरेंट्स काय झालेलं औषध देत आहे, ताप उतरत नाही, 2-3 दिवस थांबत आणि मग डॉक्टरकडे घेऊन जात आहे. त्याच्यामुळं मग काय होतं, डॉक्टरकडे लेट नेल्यामुळं, अँटीबायोटिक न दिल्यामुळं व्हायरल विथ इन्फेक्शन असेल म्हणजे बॅक्टेरियाचं जर त्याच्याबरोबर इन्फेक्शन झालेलं असेल तर मग अँटीबायोटिक हे द्यावाच लागतं. आणि फक्त व्हायरल इन्फेक्शन असेल तर अँटीबायोटिक नाही दिलं तरी चालतं, मग घरीच तो ताप वगैरे घरीच बाळ हे कवर होतं. न आल्यामुळे 2-3 दिवस लेट केल्यामुळं त्याच्यामुळं मग काय होतंय की जास्त वाढतोय इन्फेक्शन, जास्त वाढतंय आणि इन्फेक्शन वाढल्यामुळे ते इन्फेक्शन कमी केल्यामुळे ॲडमिट करायची पण वेळ येत आहे. हाच एक्सपिरियन्स तुमच्याबरोबर मला शेअर करायचा होता. याच्यातून कदाचित तुम्हाला काही टिप्स वगैरे भेटतील की कसा ताप येतोय, कारण की सध्या वातावरणामध्ये लहान मुलांनाच ताप चालू आहे. म्हणजे जरी तिला जर कधी माझ्या मुलीला जर सर्दी ताप आला तर त्याचं इन्फेक्शन मला पण होतं, पण ह्या वेळेसचं इन्फेक्शन असं होतं की ते लहान मुलांनाच होतंय, मुलींना म्हणजे लहान मुलांनाच होतंय, मोठ्यांना काही इन्फेक्शन होत नाही की तिची वाफ मला लागली असं काही नाही, लहान मुलांनाच ते इन्फेक्शन होतंय. ताप येऊन आता 8 दिवस झाले तरी पण मला आणि म्हणजे घरातलं कोणाला तिचं इन्फेक्शन झालेलं नाही आहे. त्याच्यामुळे लहान मुलांची काळजी घ्या. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि अशाच अनुभव व्हिडिओसाठी तिच्यावरचे अनुभव मी चॅनलवरती शेअर करत असते, याच्यासाठी Sujata Aaipan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.